ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आता नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. आदल्या दिवशीच आपल्याला राशी भविष्य पाहायला मिळत आहे. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी, आपल्या नूतन वर्षाच्या दिवशी काही उपाययोजना केली असता आपले संपूर्ण वर्ष पूर्ण सुखाचे, समाधानाचे आणि मनातील इच्छा असणारे ते पूर्ण करणारे असे जाऊ, अशी मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशीचं जे दैनिक राशी भविष्य आहे ते आपण मुद्दाम पाहाच, कारण त्या दिवशी तिथी वार नक्षत्र योग करणं याचं जे श्रवण केले असता काय काय फलप्राप्ती होते याबद्दल आपल्याला कळेलच. त्याचबरोबर ते ऐकावं, हे कशासाठी ऐकावं, त्याचं कारण काय तेही आपल्याला म्हणजे त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. जे साप्ताहिक राशी भविष्य सात एप्रिल ते चौदा एप्रिल पर्यंतचे असणार आहे, नक्की पहा. मेष राशी, नवीन वर्षाची नवीन सुरुवात आपण करू शकता. नवीन काही संकल्प सुद्धा आपण करू शकता. जर आपण एखादी गोष्ट करत नव्हता, करायची खूप दिवसापासून वाट पाहत होता, तर आजच्या दिवसाचं औचित्य साधून म्हणजे गुढीपाडव्याचं औचित्य साधून, जे नऊ तारखेला आपल्याला गुढीपाडवा आहे, नूतन वर्ष सुरुवात होणार आहे, त्या क्रोधी नाम संवत्सराच्या संवत्सराला आपण नवीन काही चांगल्या गोष्टींची सुरुवात करू शकता, संकल्प करू शकता. परंतु मागील काही घडलेल्या गोष्टींचा प्रभाव आपल्यावर व आपल्या कुटुंबावर राहून पुन्हा वाद प्रतिवाद होऊ शकतात, त्यासाठी आपण सावध राहणे खूप गरजेचं आहे. एखाद्या संशयास्पद गोष्टीमुळे आपल्याला त्याचा मानसिक त्रास सुद्धा होत राहील, होऊ शकतो. परंतु यापुढे कुठलेही व्यवहार किंवा नवीन कार्य सुरू करताना त्याबद्दलची पूर्ण शहानिशा अभ्यास केल्याशिवाय आपण त्या नवीन कामाला सुरुवात करायला जाऊ नका. अन्यथा पुन्हा मनामध्ये एखादे संशय निर्माण होऊन त्या कामामध्ये पुन्हा व्यत्यय निर्माण होऊ शकते. त्यासाठी कुठलेही काम करताना शहानिशा करूनच कामे करा, व्यवस्थित माहिती घेऊनच कामाला लागा, तर ते आपल्यासाठी शुभकारकच ठरणार आहे आणि चांगलं होणार आहे, चांगल्या गोष्टी करणार आहे, करता येणार आहे. परंतु मागील काही गोष्टी घडल्या त्या विसरण्याचा प्रयत्न करा, त्याचा प्रभाव आपल्या पुढील आयुष्यावर पडणार नाही याची काळजी घ्या. हे वर्ष, नवीन वर्ष आपल्यासाठी सुख, समाधान, यशकारक जाण्यासाठी आपल्याला उपाययोजना आणि तारखा सांगणार आहे. तर आपल्यासाठी ह्या सप्ताहामध्ये शुभ तारखा आहे बारा आणि तेरा, शुभ अंक असणार आहे सात आणि रंग असणार आहे क्रीम कलर.
आता आपल्याला काय करायचं मित्रांनो, या सप्ताह म्हणजे हा सप्ताह नाही आहे, हे पुढील पूर्ण वर्षभरासाठी मी आपल्या राशीनुसार उपाययोजना जी सांगत आहे ती नक्कीच करा, याचा आपल्याला नक्की लाभ होईल. कारण मागच्या वर्षी व्हिडिओ तर आपण केला नव्हता, पण मी काही लोकांना तोंडी सांगितलं होतं किंवा लेख लेख लिहिला होता, त्याच्यावरून खूप लोकांचा मला चांगला प्रतिसाद मिळाला की गुरुजी आपण सांगितलेली उपाययोजना जी केली त्यामुळे आमचं वर्ष जवळजवळ म्हणजे तेच काही काही गोष्टी होत्या मनात इच्छा त्या पूर्ण झाल्या. तर काय करायचं आपल्याला, तर गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण करू शकला नाही तर रामनवमीपर्यंत नक्की करा, पण गुढीपाडव्याच्या दिवशीच केलं तर अतिउत्तम. तर काय करायचं आहे, सव्वा किलो गूळ आणि सव्वा किलो मसूरची डाळ, एक लाल कपडा, एक नारळ आणि एक पानाचा विडा, त्यात आपल्या इच्छेनुसार काही दक्षिणा आपण एखाद्या गणपतीच्या देवळामध्ये दिले असता आपले हे वर्ष खूप समाधानकारक जाणार आहे. मित्रांनो, आपण वर्षभर एखाद्या मार्गदर्शन घेत असाल एखाद्या ज्योतिषाकडनं, एखाद्या गुरूंकडनं, तर नक्की जर ते जवळ असतील तर त्यांना जाऊन नमस्कार करा, त्याची भेट घ्या. कारण आजचा दिवस किंवा तो गुढीपाडव्याचा दिवस आज ज्योतिषांच्या सत्काराचा दिवस असतो. त्यावेळी आपल्याला काही जमत असेल, लांब असेल तर आपण गुगल पे करा, फोन पे करून त्यांना दक्षिणा द्या. ज्यांच्याकडनं आपण मार्गदर्शन वर्षभरासाठी घेता, विनामूल्य घेता, ते आपल्याला सांगतात, तर अशा वेळी आपण आदर सत्कार करून त्यांना आपण मान देऊ शकता. तर हे नक्की या सप्त्यात करा. वृषभ राशी, या सप्ताहात मोठ्या आर्थिक योजना किंवा त्या संबंधित असलेले मोठे निर्णय आपल्याला घ्यावे लागतील. मनात नसतानाही कदाचित एखादे मोठे व्यवहार सुद्धा आपल्याला करावे लागेल किंवा कर्ज सुद्धा घ्यावे लागेल, अशा काही घटना घडू शकतात. अशा काही घटना घडल्यामुळे आपल्याला विनाकारण मनस्ताप सुद्धा कदाचित होऊ शकतो. आपल्या व्यवसायात प्रतिस्पर्धीशी आपला वाद होऊ शकतो, म्हणजे कॉम्पिटिशन असेल तर ते प्रतिस्पर्धी असेल त्यांच्याशी वादविवाद कदाचित होऊ शकतो. विनाकारण शत्रुत्व सुद्धा निर्माण होऊ शकते. आपल्या मनात नसणार काही बोलायचं किंवा करायचं तरी सुद्धा एखादवेळी विनाकारण एखाद्या व्यक्तीशी शत्रुत्व निर्माण होऊ शकते. अशा काही घटना घडू शकतात. या घडू नये यासाठी पहिलेच आपण प्रयत्न करा, त्या वाढणार नाहीत वाद वगैरे, यासाठी आपण सावध राहा. आपले प्रयत्न आपण करत राहावे, अन्यथा वाद विकोपाला जाऊन कोर्टाची सुद्धा पायरी कदाचित आपल्याला चढावी लागू शकते किंवा कोर्ट प्रकरणापर्यंत अशा या गोष्टी घडू शकतात, यासाठी सावध राहा. हा सप्ताह आपल्यासाठी अधिक चांगला जाण्यासाठी आपल्याला करायची उपाययोजना आणि दिवस सांगतोय. या सप्ताहामध्ये आपल्यासाठी शुभ तारखा आहे आठ आणि तेरा, शुभ अंक असणार आहे तीन आणि रंग असणार आहे पिवळा. आता हे वर्ष चांगल्या जाण्यासाठी आपल्याला करायची उपाययोजना आहे तर सव्वा किलो तांदूळ, सव्वा किलो तूप. जर सव्वा किलो तूप महाग वाटत असेल तर निदान एक शंभर ग्राम तूप तरी आपण घ्या. एक नारळ, एक पानाचा विडा, यथाशक्ती दक्षिणा आणि एक पांढरा कपडा, पांढरं वस्त्र आपण विष्णूच्या देवळामध्ये किंवा विष्णू रूपाच्या कुठल्याही, मग कृष्ण असून दे, विठ्ठल असून दे, दामोदर असून दे, म्हणजे कुठल्याही विष्णू रूपाच्या देवळामध्ये आपण तो द्या, तिथल्या गुरुजनांना द्या, त्यांच्याकडे नमस्कार करा. गुढीपाडव्याचा दिवस आहे, ज्योतिषकारा ज्योतिषांच्या सत्काराचा दिवस असतो, त्यामुळे आपण वर्षभरात ज्या ज्योतिषाकडनं किंवा गुरुजींकडनं मार्गदर्शन जर आपण घेत असाल तर त्यांचं दर्शन घ्या, त्यांच्याकडनं आशीर्वाद घ्या. जर कदाचित ते लांब राहत असतील आपल्यापासून आणि आपण फोनवर त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेत असाल तर अशांना गुगल पे, फोन पे करून आपली काहीतरी दक्षिणा, दान दक्षिणा त्या दिवशी त्यांना करा.
जेणेकरून आपलं हे वर्ष चांगलं जाईल. कारण तिथीच्या, वाराच्या, करणाच्या श्रवणाने, तिथीच्या श्रवणाने, या सर्व श्रवणाने आपला दिवस चांगला जातो. आणि त्या दिवशी ज्योतिषाचा सत्कार असल्या कारणाने त्या दिवशी आपण त्या गुरुजनांना काही दान दक्षिणा दिल्याने आपल्याला त्यांचे आशीर्वाद सुद्धा लाभतील. ते आपण नक्की करा. मिथुन राशी, हा सप्ताह आपल्यासाठी भाग्योदयकारक ठरणार आहे, म्हणजे चांगल्या गोष्टी घडणार आहे, परंतु त्या घडण्यासाठी आपण सुद्धा माहोल तसा तयार करायला पाहिजे. आपण जर उगाच चिडचिड कराल, जोडीदाराबरोबर चिडचिड कराल, कामावरती असलेल्या लोकांबरोबर चिडचिड कराल किंवा वाईट वर्तणूक वागाल तर त्या गोष्टी घडणार नाही. जर आपल्याला व्यवस्थित व्हावं असं वाटत असेल तर आपण सुद्धा एक पाऊल चांगल्या पद्धतीने पुढे घालणं खूप गरजेचं आहे, जरी समोरची व्यक्ती आपल्याकडे वाईट वागत असेल तर. व्यावसायिकांना व्यवसायात मनाप्रमाणे लाभ होत राहतील. नवीन शाखा किंवा नवीन दालन काही ओपन करायचं असेल किंवा आपल्या वृद्धीसाठी आपण काय करायचं असेल, जोड धंदा जरी सुद्धा आपल्याला करायचा असेल आपल्या कामाबरोबर तो सुद्धा आपण करू शकता. अशा काही गोष्टी, संधी आपल्याला निर्माण होऊ शकतात. नोकरदारांना सुद्धा नोकरीत मनाप्रमाणे बद-, बदल घडवून घेता येतील, बदल करता येतील आणि त्या बदलीचा आपल्याला फायदाही होईल. वरिष्ठांची आपल्यावरची मर्जी संपादन राहणार आहे. नवीन काही गोष्टी आपल्याला शिकण्यासाठी वाव सुद्धा मिळणार आहे. तर आपल्याला एक्स्ट्रा काही शिकायचं असेल, एक्स्ट्रा क्लास कुठला तरी घ्यायचा असेल, नवीन काहीतरी आपल्याला शिकायचं असेल, ट्रेनिंग घ्यायची असेल तर आपण घेऊ शकता. याबद्दल आपल्याला चांगले उपाययोजना किंवा चांगल्या गोष्टी शिकता येतील, संधी प्राप्त होतील. हे नवीन वर्ष आपल्यासाठी पूर्ण चांगल्यासाठी या साप्ताहिक राशी भविष्यामध्ये मी आपल्याला उपाययोजना सांगतोय. तर आपल्यासाठी शुभ तारखा या सप्ताहात असणार आहे आठ आणि नऊ, शुभ अंक असणार आहे आठ आणि रंग असणार आहे राखाडी. आणि हे पूर्ण वर्ष आपल्याला चांगलं जाण्यासाठी आपल्याला ग्रहदशा कुठली असून दे, ते ग्रह अनुकूल राहण्यासाठी आपल्या राशीच्या ग्रहाचा आपल्यावरती पूर्ण प्रभाव चांगला असण्यासाठी आपल्याला सव्वा किलो मूग व सव्वा किलो तूप आपल्याला जमत असेल तर ठीक आहे, नाही तर पाव किलो तूप तरी, आणि हिरव्या रंगाचा कापड वस्त्र आपल्याला कुठल्याही विष्णू स्वरूपी देवळात ते दान द्यायचं आहे, तिथल्या गुरुजींना दान द्यायचं आहे. आपण वर्षभर ज्या गुरुजींकडनं मार्गदर्शन घेता, काही शुभ मुहूर्त वगैरे काही विचारता, ज्योतिष विचारता, ज्यांच्याकडनं आपल्याला ज्योतिषी मार्गदर्शन मिळतं अशा गुरुजनांना जाऊन आपण भेटा, त्यांचे आशीर्वाद घ्या. कदाचित ते जर लांब राहत असतील तर त्यांना आपण आपल्याकडनं काहीतरी दक्षिणा गुगल पे किंवा फोन पे करून त्यांना दक्षिणा देण्याचा प्रयत्न म्हणजे का, तर वर्षभर आपण त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेतलेलं असतं, कदाचित निशुल्क घेतलेलं असतं. तर अशा वेळी जर आपण त्यांना दान दक्षिणा काही दिलं तर त्यांचाही सत्कार होतो आणि ज्योतिषाचा आपल्याला आशीर्वादही लाभतो, जेणेकरून आपल्याला पूर्ण वर्ष चांगलं जाईल. कर्क राशी, या सप्ताहात आपल्या स्वभावात काही बदल करून घेणे किंवा बदल करणे याच्यासाठी आपल्याला संकल्प करायचा आहे. नवीन वर्ष आहे, गुढीपाडव्याचा दिवशी जर आपण एखादा संकल्प किंवा नवीन नवीन काही करायची योजना जर असेल तर नक्की आपण जर बदल करणार असाल किंवा एखाद्या गोष्टीचा संकल्प करायचा असेल तर आपल्या स्वभावात थोडासा बदल. ॲक्च्युली कसं आहे, स्वभाव बदलता येत नाही, पण गुणदोष आपण जाणून जर घेतले तर त्याच्यात परिवर्तन नक्की करून घेता येतं.
तर काय चांगलं आहे काय वाईट आहे आपल्याला स्वतःलाच आपलं चांगलं माहिती आहे, तर त्यात आपण नक्की बदल करा आणि तो बदल करण्यासाठी संकल्प करणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे, ते हितकारी ठरेल. आता या सप्ताहात काय होणार, काही विचित्र घटना घडणारा हा सप्ताह असू शकतो किंवा काही विचित्र परिस्थितीतून सुद्धा आपल्याला जावं लागेल, काही विचित्र परिस्थिती सुद्धा घडतील. तर अशा सगळ्या गोष्टीतून थोडासा नैराश्य भावना, नेगेटिव्ह एनर्जी कदाचित आपल्याला तयार होऊ शकते किंवा बघण्याचा, जीवनाकडे बघण्याचा, जीवन जगण्याचा ज्या भावना आहेत, जे काही विचार आहेत, या सुद्धा थोडासा बदल नेगेटिव्ह गोष्टी काही घडल्यामुळे होऊ शकतात. त्यासाठी आपण सावध राहा. मनात कुठलीही नैराश्य भावना आणता कामा नये. आलेल्या परिस्थितीला आपण चांगल्या रीतीने सामोरे जाणे यातच गरजेचं आहे, हेच गरजेचं आहे. ती कसली परिस्थिती असेल मात्र आपण संयमी राहून त्या परिस्थितीला सामोरे जा, तर आपल्याला त्याचा लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे नऊ आणि बारा, शुभ अंक असणाऱ्या तीन आणि रंग असणाऱ्या सोनेरी कलर, गोल्डन कलर. आता हा सप्ताह नव्हे तर पूर्ण वर्ष आपल्याला चांगलं जाण्यासाठी वर्षभरातल्या काही अड अडीअडचणी दूर व्हाव्यात आणि आपल्या ग्रहाची पूर्ण अनुकूलता आपल्याला प्राप्त व्हावी. पूर्ण कसली ग्रहदशा असू दे, काही असू दे, इतर प्रभावात इतर ग्रहांचा, पण आपल्या राशीच्या चंद्र राशीच्या ग्रहाचा प्रभाव आपल्यावरती चांगला राहावा चंद्र राशीचा, तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, सव्वा किलो तांदूळ, सव्वा किलो तूप जमत असेल तर, नाही तर किमान पाव किलो तरी तूप आणि एखादं पांढरा वस्त्र आपल्याला एखाद्या शंकराच्या देवळात दान द्यायचं आहे. जर शंकराचं देऊळ जवळ नसेल त्याच वेळी आपण विष्णूच्या देवळात द्या, अन्यथा शंकराच्या देवळामध्येच आपण ते दान द्या. हे गुढीपाडव्यापासून पुढचं वर्ष आपल्याला सुखसमाधानात जाण्यासाठी तिथी, वार, नक्षत्र, योग, करण याचं आपण श्रवण करावं लागतं. जे दैनिक राशी भविष्याला आपण डेली सांगतोच, त्यामुळे ते मला कळतं. आपण वर्षभरात एखाद्या गुरुजींना चांगलं मानत असाल, त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेत असाल, काही मुहूर्त, काही आपल्याला आलेल्या अडीअडचणी, असे गुरुजी जर आपल्या जवळ असतील तर त्यांना जाऊन नमस्कार करा. ज्योतिषांच्या सत्काराचा दिवस असतो, त्यामुळे त्यांना जाऊन नमस्कार करा, त्यांचे आशीर्वाद घ्या. जर लांब असतील तर फोनवरती त्यांच्याकडनं आशीर्वाद घ्या. आपण जर लांब असतील तर गुगल पे किंवा फोन पेने त्यांना दक्षिणा देऊन त्यांच्याकडनं आशीर्वाद घेऊ शकतो. काय असतं मित्रांनो, जर आपल्याला काही करायचं असेल तर कुठल्याही रूपाने आपण करू शकतो, आणि जर करायचंच नसेल तर त्याला कारणं भरपूर असतात ना, ते लांब राहतात, नाही जवळ देऊळच नाही, जवळ हेच नाही, तर असं नाही. आता खूप साऱ्या गोष्टी आपल्याला टेक्नॉलॉजीने आपण साध्य करू शकता. तर आपण आपल्या गुरुजींचा आशीर्वाद घ्या, नक्की हे वर्ष आपल्यासाठी सुख समाधानाचे यशकीर्तीचे जाईल. सिंहराशी, या सप्ताहात कदाचित आपले वरिष्ठ किंवा ज्येष्ठ आपल्या कुठल्याच गोष्टी ऐकणार नाहीत किंवा आपल्या कुठल्याच गोष्टीला मान्यता देणार नाहीत किंवा सतत विरोध दर्शवत राहतील, त्यामुळे आपले त्यांच्याबरोबर मतभेद सुद्धा होत राहतील किंवा आपल्याला त्यांच्याशी बोलणं किंवा वागणं किंवा सांगणं हे जरा अवघड जाईल, अवजड होईल. त्यामुळे काय करा, आपले मत मांडताना विस्तारपूर्वक, विधीपूर्वक, म्हणजे काहीतरी टेक्नॉलॉजी यूज करून वापरा. उगीच सांगायचं म्हणून बडबड बडबड सांगितलं असं करू नका. त्यांच्या त्या बाजूची सिच्युएशन काय आहे, ते कसे वागतायत, त्यावेळीचं परिस्थिती काय आहे सगळं पाहून आपण आपले मत मांडा, आपल्याला त्याच्यात यश मिळेल. अन्यथा कुटुंबात सतत विरोधामुळे कलह निर्माण होऊ शकतो, होऊ शकतो. कुटुंबात ज्येष्ठ व्यक्तीच्या आरोग्याची सुद्धा आपल्याला चिंता सतावेल. आपल्या कुटुंबामध्ये जर एखादे ज्येष्ठ असतील तर त्यांची सुद्धा आरोग्याची आपल्याला चिंता सतावेल. त्यांच्या चिंतेमुळे आपली दिनचर्या बदलणार आहे किंवा आपले रोजचे रुटीन सुद्धा बदलणार आहे. तर अशामुळे काहीतरी आपल्याला चिडचिडपणा होऊ शकतो. जुनी आणि वसूल होतील. आपल्याला जर एखाद्याने पैसे द्यायचे असेल तर ते पैसे आपल्याला मिळतील. जर आपल्याला कर्ज एकावरती झाले होते, एखाद्याचे कर्ज फेडायचं ते कर्ज सुद्धा फेडता येतील. आर्थिक बाबतीत काही प्रश्न असणार नाही, परंतु थोड्या गोष्टी चांगल्या जाण्यासाठी, हा सप्ताह चांगल्या जाण्यासाठी किंवा हे वर्ष नवीन वर्ष गुढीपाडव्याचं आहे हे आपल्याला चांगल्या जाण्यासाठी काय करायचे उपाययोजना आणि दिवस ते तुम्हाला सांगतो. आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे नऊ आणि बारा, शुभ अंक असणार आहे तीन आणि रंग असणाऱ्या पिवळ्याचा आपण लाभ करून घ्याच. त्याचबरोबर नवीन वर्ष आपल्याला चांगलं जाण्यासाठी, वर्ष पूर्ण वर्षभर आपल्याला मनासारख्या गोष्टी घडण्यासाठी या वर्षाची आपल्या ग्रहाची, आपल्या ग्रहदेवताची आपल्यावरती पूर्ण कृपादृष्टी अनुकूलता प्राप्त होण्यासाठी आपल्याला सव्वा किलो गहू व सव्वा किलो गूळ व एक लाल वस्त्र एखाद्या शंकराच्या देवळात किंवा विष्णूच्या देवळात जिथे आपले ग्रामदेवता असतील समजा, त्या ठिकाणी जाऊन आपण ते द्यायचं आहे, त्या ठिकाणी दान करायचं आहे. हे केले असता आपल्या ग्रहाच्या देवतेची पूर्ण कृपादृष्टी आपल्यावर राहील. हे वर्ष पूर्ण चांगलं जाईल. गुढीपाडव्याचा दिवस आहे. गुढीपाडवा हा ज्योतिषांच्या सत्काराचा दिवस असतो. त्यावेळी आपल्या जवळ जर कोणी गुरुजन असतील त्यांना जाऊन नमस्कार करा. वर्षभर आपण ज्यांच्याकडनं मार्गदर्शन घेता फोनवर किंवा त्यांच्याकडे जाऊन काही विचारता, मार्गदर्शन घेता ग्रहदशाबद्दल, मुहूर्तांबद्दल, आपल्या आलेल्या अडीअडचणीबद्दल, कदाचित त्यावेळी आपण जाऊन त्यांना काही देऊ शकत नसाल किंवा देता येत नसेल तर आजचा चांगला दिवस आहे. हे औचित्य साधून घेऊन आपण जर त्यांना दान दक्षिणा दिली, त्यांचा आशीर्वाद घेतला तर हे वर्ष चांगलं जाईल. कदाचित आपले ते गुरुजन लांब राहत असतील तर त्या ठिकाणी आपण त्यांना गुगल पे, फोन पेने सुद्धा दक्षिणा वगैरे देऊ शकतो, त्यांचे आशीर्वाद घेऊ शकतो. ते नक्की करा. हे वर्ष आपल्याला सुख समाधानाचे जाईल. कन्या राशी, या सप्ताहात दाम्पत्य किंवा वैवाहिक जीवनात आपल्याला ज्या काही अडचणी होत्या त्या सतत कुटुंबामध्ये आपलं नवीन लग्न झालं असेल तर किरकिर किंवा वयस्कर असतील घरातले त्यांच्यावर किरकिर, अशा काही दाम्पत्य आणि वैवाहिक जीवनात येणाऱ्या अडचणी कलह दूर होईल. चिंता असेल त्याबद्दलची तर ती चिंता सुद्धा मिटेल. विवाह इच्छुकांचे विवाह जुळतील, आपल्या प्रेमाचा प्रस्ताव मान्य होईल किंवा आपल्याला नवीन आपण कुठे नाव नोंदवलं असेल तर तिथून चांगल्या गोष्टी कळतील, विवाह प्रस्ताव मान्य होतील, आपल्या विवाह प्रस्तावाला मान्यता प्राप्त होईल. कौटुंबिक वातावरण आपले चांगले खेळीमेळीचे असेल. आपल्या व्यवसाय वृद्धीसाठी आपण जर नवीन उपाययोजना किंवा नवीन काही गोष्टी करत असाल वृद्धीसाठी तर त्यात सुद्धा आपल्याला चांगला उत्कर्ष साधता येईल, उपाययोजनामध्ये फायदा होईल. त्याचबरोबर नोकरदारांचा उत्कर्ष देणारा महिना असेल, आपल्याला बदली मिळेल, बढती मिळेल आणि हा सप्ताह चांगला उत्कर्ष देणारा ठरेल. नोकरीत येणाऱ्या सुद्धा बऱ्याच अडचणी आपल्या दूर होतील आणि मनातील एखादी इच्छा सुद्धा या सप्ताहामध्ये पूर्ण होईल. हा सप्ताह अधिक चांगला जाण्यासाठी, पूर्ण वर्ष अधिक चांगला जाण्यासाठी ज्या उपाययोजना सहित मी तुम्हाला सांगतो आहे. कन्या राशीसाठी शुभ तारखा असणार आहे बारा आणि तेरा, शुभ अंक असणाऱ्या सात आणि रंग असणाऱ्या क्रीम कलर. आणि हे वर्ष अधिक चांगल्या जाण्यासाठी, कारण गुढीपाडव्याचा दिवस आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जे काही करतात त्या वर्षी आपल्या त्या ग्रहाची पूर्ण अनुकूलता प्राप्त होण्यासाठी आपल्याला सव्वा किलो मूग व सव्वा किलो तूप, नाहीतर किमान पाव किलो तूप तरी आणि हिरव्या रंगाचं वस्त्र विष्णूच्या देवळात किंवा देवीच्या देवळात आपल्याला अर्पण करायचं आहे. आपल्याला पूर्ण ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. वर्षभर आपण ज्या ज्योतिषांचं मार्गदर्शन घेता, ज्या गुरुजींचं मार्गदर्शन घेता किंवा आपले गुरुजी असतील, पुरोहित असतील, यांचा आपण आशीर्वाद घ्यायचा. त्या दिवशी त्यांचा नमस्कार करा, त्यांना नमस्कार करा, त्यांचं दर्शन घ्या किंवा आपल्याकडनं जे काही जमत असेल तर त्यांना दान दक्षिणा आपण करा. जर आपण गुगल पे, फोन पे करू शकता तरी आपण जाऊ शकत नसता, लांब राहत असाल तर त्यांना ते द्या, त्यांचे आशीर्वाद घ्या. हे खूप हितकारी ठरणार आहे आणि आपले वर्ष पूर्ण सुख समाधानाचे जाणार आहे. तूळ राशी, या सप्ताहाची सुरुवात छान असेल. नवीन कार्याचे संकल्प सुद्धा आपण करू शकता. नवीन कार्य कराच, त्याचा संकल्प करा, वर्षभरासाठी तो संकल्प करा आणि ती संकल्पना संकल्प पूर्त होईल, पूर्ण होईल, पूर्णत्वाला जाईल. परंतु आपल्याला मिळालेल्या एखाद्या अधिकाराचा गैरफायदा घेणे किंवा गैरफायदा करणे, गैरगोष्टी करणे, अनैतिक गोष्टी करणे आपल्याला खूप या सप्ताहात किंवा वर्षभरात महागात पडू शकते. एखादा आपला व्यसनी मित्र किंवा आपले एखादे जुने व्यसन, चुकीचे व्यसन असतील तर हे सुद्धा आपल्याला या सप्ताहात वर्षभरात क्लेशकारी किंवा बदनामीचे योग तयार करणारे असू शकतात, ठरू शकतात. त्याकरिता या सप्ताहात थोडं आपण आपल्या अधिकारांचा वापर विचार करून करा, संयमाने व शांतीने वागा, आलेली परिस्थिती शांतीने हाताळा, नक्कीच आपल्याला त्याचा लाभ होईल. या सप्ताहात तूळ राशीला शुभ तारखा असणाऱ्या आठ आणि दहा, शुभ अंक असणाऱ्या नऊ आणि रंग असणाऱ्या शेंदूर याचा आपण लाभ करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे आपल्याला हे वर्ष चांगलं जाण्यासाठी तांदूळ सव्वा किलो व तूप व पांढरा वस्त्र आपल्याला शंकराच्या किंवा देवीच्या देवळामध्ये जाऊन ते द्यायचं आहे. हे केले असता आपल्याला खूप सुख समाधान, शांती, यशकीर्ती प्राप्त होऊ शकते. आपल्या ज्योतिषांचा सत्कार असतो, ज्योतिषाच्या गुरुजनांचा आशीर्वाद घ्या, त्यांना दान दक्षिणा द्या आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. हे वर्ष चांगले जाईल. वृश्चिक राशी, हा सप्ताह आपल्यासाठी खूप छान असेल, परंतु सप्ताहाच्या शेवटी एखाद्या मोठ्या आर्थिक संकटाला आपल्याला तोंड द्यावे लागेल किंवा सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे ती जी काय त्यावेळीची धडपड असेल त्या आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी किंवा काय करण्यासाठी, त्यावेळी आपल्याला मानसिक व शारीरिक असे दोन्ही कष्ट वाढू शकतात किंवा होऊ शकतात. एखाद्याचे जुने घेतलेले जे कर्ज आहे, मार्च एंडिंगमुळे तो आपल्याला त्रास होऊ शकतो, तर ते कर्ज फेडण्यासाठी सुद्धा आपल्याला त्रास होईल. किंवा एखाद्याला आपण कर्जासाठी जर जामीन राहिला होता तर त्यांनी ते न फेडल्यामुळे सुद्धा कदाचित ते प्रकरण आपल्याला अंगलट येऊ शकतं, त्याचा सुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो जामीन राहिल्यामुळे. शक्यतो व्यवहारातून आपल्याला असा त्रास होणार नाही याच्यासाठी आपण काळजी घ्यावी लागेल किंवा काळजी घ्या, होऊ नये यासाठी. झालेल्या प्रकरणातून काही गोष्टी शिका आणि पुढे त्या गोष्टी घडणार नाहीत किंवा आपण त्या चुका करणार नाही यासाठी आपण सावध राहा, शिका काहीतरी त्यातून.
राजकारणी मित्रापासून आपल्याला धोका संभवतो. ऐनवेळी राजकारणी व्यक्ती आपला घात सुद्धा करू शकते, तर त्यांच्या भरोश्यावर राहून कुठलीच मोठी कामे करायला जाऊ नका. हा सप्ताह आपल्यासाठी अधिक चांगल्या जाण्यासाठी किंवा आपल्यासाठी शुभ तारखा ज्या आहेत आठ आणि नऊ ही तारीख आपल्यासाठी शुभ असणार आहे. आठ अंक आपल्यासाठी शुभ असणार आहे आणि रंग असणार आहे काळा, याचा आपण लाभ करून घेऊ शकता. हे पूर्ण वर्ष चांगल्या जाण्यासाठी आणि आपल्या ग्रहाची पूर्ण कृपादृष्टी राहण्यासाठी आपल्याला अख्खा मसूर सव्वा किलो व तूप सव्वा किलो किंवा किमान पाव किलो आणि एखादं लाल वस्त्र गणपतीच्या देवळामध्ये आपल्याला दान द्यायचं. जर एखादं गणपतीचं देऊळ नाहीच मिळालं जवळ कुठे, तर शंकराच्या देवळामध्ये लहान गणपतीची मूर्ती असते, तर शंकराच्या देवळात किंवा इतर कुठल्याही देवळामध्ये ज्या ठिकाणी गणपतीची लहान मूर्ती असेल अशा देवळामध्ये त्या गुरुजनांना किंवा त्या असलेल्या पुजाऱ्यांना आपण दान द्या, जेणेकरून आपले वर्ष चांगलं जाईल. वर्षभरात आपण ज्या ज्योतिषाकडनं गुरुजनांकडनं मार्गदर्शन घेतात मुहूर्ताबद्दल, बाबा मला गाडी घ्यायची किंवा घर बांधायचं, अशा वेळी आपण ज्या गुरुजींचे मुहूर्त विचारता किंवा मार्गदर्शन घेता अशा गुरुजींना आपण नमस्कार करा, त्यांच्याकडनं आशीर्वाद घ्या, त्यांना दान दक्षिणा द्या. जर लांब राहत असतील तर आपण त्यांना फोन करून त्यांच्या शुभेच्छा द्या किंवा त्यांच्याकडनं आशीर्वाद घ्या. गुगल पे फोन पे करून आपण त्यांना दान दक्षिणा देऊ शकतात. असं सुद्धा केले असता आपल्याला त्यांच्या आशीर्वाद लाभून ग्रहाची अनुकूलता लाभून हे वर्ष आपल्यासाठी खूप सुख समाधान यशकीर्तीचे जाईल. धनुराशी, या सप्ताहात कुटुंबामध्ये धार्मिक गोष्टीसाठी आपल्याला धन व वेळ दोन्ही खर्च करावा लागेल. काहीतरी धार्मिक गोष्टी आपल्या कुटुंबामध्ये घडत राहतील व आपल्या हातून धार्मिक गोष्टी घडल्यामुळे त्याचे आपल्याला चांगले आत्मिक समाधान सुद्धा मिळणार आहे. परंतु दगदगीचा दिवस असेल, दगदग होईल, धावपळ होईल, पण शक्यतो काय करायचं आहे, धावपळीची जर कामं असेल तर त्याकडे हलगर्जीपणा करू नका. अशा हलगर्जीपणामुळे कदाचित आपल्याला शारीरिक दुखापत सुद्धा होऊ शकते. आपण काही गडबडी काही काम करायला जाणार असेल किंवा जुनी व्याधी सुद्धा पुन्हा वाढू शकते. त्याकरिता अवघड कामे शांतीने आणि संयमाने करण्याचा प्रयत्न करता. आर्थिक स्थिती छान असेल त्याबद्दल काही प्रश्न नाही. आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला दुपटीने आपल्याला फळ मिळणार आहे आणि आपल्याला चांगले फळ मिळाल्यामुळे, आर्थिक स्थिती चांगली असल्यामुळे आपल्याला मनाप्रमाणे एखादी खरेदी सुद्धा मौल्यवान करता येणार आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या आठ आणि तेरा, शुभ अंक असणारा तीन आणि रंग असणारा पिवळा. हे वर्ष पूर्ण आपल्याला सुख समाधानाचे जाण्यासाठी किंवा पूर्ण ग्रहाची आपल्या गुरु ग्रहाची आपल्यावर अनुकूलता राहण्यासाठी गुढीपाडव्याचे औचित्य साधून गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला हरभरा सव्वा किलो व तूप पाव किलो किंवा सव्वा किलो जर जमत असेल तर सव्वा किलो नाही तर पाव किलो आणि पिवळ्या रंगाचं वस्त्र गुरुस्वरूपी म्हणजे स्वामी समर्थ, दत्त महाराज अशा प्रकारचे कुठलेही सद्गुरू असतील ज्यांना आपण मानता किंवा गणपतीच्या शंकराच्या देवळात सुद्धा कुठल्याही देवळात ग्रामदेवताला सुद्धा त्या ठिकाणी जाऊन आपण त्या पुजारींना ते दान देऊ शकता, त्यांचे आशीर्वाद घेऊ शकता. वर्षभर ज्या व्यक्तीचा आपण आशीर्वाद घेता, वर्षभर ज्यांच्याकडनं मार्गदर्शन घेता, एखाद्या मुहूर्ताबद्दल विचारता किंवा काही गोष्टींसाठी आपण मार्गदर्शन, अशा गुरुजनांचं ज्योतिषांचा त्या दिवशी आशीर्वाद घ्या. दान दक्षिणा काही करता आली तर त्यांना दक्षिणा द्या आणि त्यांच्याकडनं आशीर्वाद प्राप्त करा, जेणेकरून आपले वर्ष सुख समाधान यशकीर्तीचे जाईल.
मकर राशी, या सप्ताहात आर्थिक स्थिती चांगली असेल, परंतु अचानक घडलेल्या किंवा घडणाऱ्या गोष्टी पचविणे आपल्याला थोडेसे कठीण जाऊ शकते. खूप साऱ्या गोष्टींचा आपल्यावरती जबाबदारी पडू शकते, खूप साऱ्या गोष्टींची जबाबदारी घ्यावी लागू शकते व आता काही गोष्टींसाठी आपल्याला कठोर व निर्दयी निर्णय सुद्धा घ्यावे लागू शकते. लोक काय म्हणतील, लोक काय म्हणणार आहे याकडे अजिबात लक्ष न देता किंवा त्यांच्या स्तुतीची अपेक्षा न करता कर्तव्याला आपण जास्त महत्त्व द्यायचं आणि त्या कर्तव्यानुसारच वागायचं आहे, तर आपली या सर्व संकटातून मुक्तता होईल व संकटातून बाहेर पडता येईल आणि संकटातून बाहेर पडण्यासाठी लवकरात लवकर जास्त प्रयत्न करणे आपल्याला हिताचे ठरेल. अन्यथा अशाच काही गोष्टीतून आपल्याला त्रास होईल, मानसिक त्रास होईल, लोक काय म्हणतील किंवा एखादं मी काम करतोय चुकीचं तर होत नाही किंवा काही अशा काही गोष्टी असतील तर त्या ठिकाणी आपल्याला थोडासा त्याचा त्रास होऊ शकतो. तर त्यासाठी इतर विचार न करता चांगल्या व्यक्ती, चांगल्या मार्गदर्शन घेऊन चांगल्या व्यक्तीचं आपण वागा आणि आपल्या मनानुसार आपण ते करा. लोक काय म्हणतात त्याकडे लक्ष देऊ नका, आपलं कर्तव्य बजावा, आपल्याला हे चांगलं असेल. आता हे वर्ष अधिक चांगलं जाण्यासाठी आपल्याला शुभ तारखा आहे आपल्या या सप्ताहातील नऊ आणि बारा, शुभ अंक असणाऱ्या तीन आणि रंग असणाऱ्या सोनेरी. आपल्याला हे वर्ष पूर्ण जाण्यासाठी आणि शनीची पूर्ण कृपादृष्टी प्राप्त व्हावी, अनुकूलता प्राप्त व्हावी यासाठी आपल्याला सव्वा किलो उडीद आणि सव्वा लिटर तेल किंवा एक लिटर तेल आणि निळं वस्त्र कुठल्याही शंकराच्या देवळामध्ये आपण जाऊन ते दान करा. ज्या गुरुजींचं आपले जर पुरोहित असतील त्यांचं मार्गदर्शन आपण वर्षभर घेतात तर अशा गुरुजींचं दर्शन घ्या, त्यांना काही दक्षिणा देऊन त्यांच्याकडनं आशीर्वाद घ्या, जेणेकरून हे वर्ष पूर्ण सुख समाधानाचे यशकीर्तीला जातील. गुरुजी कदाचित लांब राहणारे असतील, आपण तिथे जाऊ शकत नसाल तर एक फोनवरती शुभेच्छा द्या किंवा आशीर्वाद घ्या. गुगल पे, फोन पे आहेच मित्रांनो, आपण त्याच्यातून सुद्धा आपण त्यांना दक्षिणा देऊन त्यांच्याकडनं आशीर्वाद घेऊ शकता, त्याचा आपण नक्की लाभ घ्या. कुंभ राशी, या सप्ताहात आपल्याला नवीन काही गोष्टीचा संकल्प करावाच लागेल. का तर मागील काही घडलेल्या गोष्टीतून आपल्याला खूप नुकसान झालेलं आहे. त्यामुळे एखाद्या गोष्टीचा आपण आता निर्णय घ्या की आपल्याला असं वागायला हवं, लोक कशी वागून दे, कसे बोलून दे, जे आपला गैरफायदा घेत आहेत अशा गैरफायदा घेणाऱ्या लोकांसाठी आपल्याला सावध राहणं खूप गरजेचं आहे. स्वतःच स्वतःला काही नियम घालणे सुद्धा खूप कठीण आहे, त्या करायच्याच आहेत, तर स्वतःला स्वतः काही नियम घाला, त्याचा संकल्प करा किंवा निव नियम आपण लावून घ्या स्वतः, हे आपल्यासाठी खूप हिताचे ठरेल. अन्यथा एखाद्या गोष्टीच्या अतिरेकामुळे आपल्याला मोठे नुकसान सुद्धा होऊ शकते. त्यासाठी आपल्याला इतरांनी बंधनात ठेवण्यापेक्षा आपणच स्वतः काही गोष्टीपासून सावध राहून त्यांच्यापेक्षा लांब राहणे हेच आपल्यासाठी हिताचे ठरेल. आरोग्यविषयी विशेष पथ्य असल्यास ते पाळावे. आरोग्य हानीतून आपल्याला पुन्हा मानसिक त्रास होऊ शकतो. तर सर्वसाधारण या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर आपल्याला हे सप्ताह खूप चांगला जाईल. हे पूर्ण वर्ष नवीन चांगल्या जाण्यासाठी ग्रहाचे आपल्या अनुकूल प्राप्त होण्यासाठी आपल्याला सांगतोय, अनुकूलता प्राप्त होण्यासाठी आपल्यासाठी या सप्ताहात शुभ तारखा आहे नऊ आणि तेरा, शुभ अंक आहे चार आणि रंग आहे निळा, याचा आपण लाभ करून घ्या. हे वर्ष पूर्ण चांगले जाण्यासाठी ग्रहाची अनुकूलता प्राप्त होण्यासाठी सव्वा किलो उडीद आणि सव्वा किलो तेल आपण एका काळे वस्त्रासहित, वस्त्र घेताना काळं वस्त्र घ्यायचं आहे. जवळ जर शनीचं मंदिर असेल तर अतिउत्तम, नाहीतर शंकराचं किंवा असलेल्या कुठल्याही जवळच्या देवळामध्ये आपण ते दान द्या. वर्षभर ज्या गुरुजींचं आपण मार्गदर्शन घेता मुहूर्त किंवा इतर काही गोष्टींसाठी, ते जवळ असतील, आपले पुरोहित जवळ असतील तर त्यांना जाऊन नमस्कार करा, त्यांना काही दक्षिणा देऊन त्यांचे आशीर्वाद घ्या. आपल्या कुलदेवताचं, ग्रामदेवताचं दर्शन घ्या, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. असे काही केले असता हे वर्ष आपल्याला खूप सुख समाधानाचे जाणार आहे. आपण वर्षभर ज्यांच्याकडनं ज्योतिषी मार्गदर्शन, शक्यतो ज्योतिषशास्त्राबद्दल ज्यांच्याकडनं मार्गदर्शन घेतो त्यांना जर आपण जाऊन भेटू शकत नसाल, लांब असाल तर निदान आपण जसं आपण आपल्याला गरज असताना फोनवरती विचारतोच ना, तसंच एक फोनवरती शुभेच्छा द्या किंवा फोनवरतीच आपण त्यांना दान दक्षिणा सुद्धा गुगल पे, फोन पे करून देऊ शकतात, त्यांचे आपण आशीर्वाद प्राप्त करू शकतात. तर ते नक्की करा. हे वर्ष आपल्यासाठी सुख समाधानाचे, यशकीर्तीचे जाईल. मीन राशी या सप्ताहात आपल्या मनाप्रमाणे, आपल्या मनाप्रमाणेच आणि मनाने आपल्याला खूप साऱ्या गोष्टी करता येतील, घडविता येतील, घडवता येतील, पण त्याचा आपल्याला लाभही घेता येईल. परंतु त्याच्यासाठी कुठल्याही गोष्टीच्या आमिषाला आपण बळी पडू नका किंवा मोहात पडू नका. त्या घडवून घेणाऱ्या गोष्टी किंवा घडणाऱ्या गोष्टीचा साईड इफेक्ट सुद्धा आपण लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. त्यावेळी आपल्याला सुख वाटेल, त्यावेळी त्या गोष्टीचा आनंद होईल, त्या गोष्टी त्यावेळी तुम्हाला सुख प्राप्त होईल, पण नंतर काय घडणार आहे याचा सुद्धा आपण सारासार विचार करणं खूप गरजेचं आहे. तर तो करूनच आपण जे काय करायचं ते करा. म्हणूनच मी सांगते की मोहाला बळी पडू नका, आमिषाला बळी पडू नका. अशा गोष्टीतून मानहानी किंवा मानसिक त्रास पुढे जाऊन आपल्याला होऊ शकतो. अतिस्वार्थ साधण्याच्या प्रयत्नात अति कष्ट व नुकसान सुद्धा आपल्याला संभावते आहे. म्हणजे सहजासहजी गोष्टी घडण्यासाठी आपण अतिस्वार्थामुळे जर एखादी गोष्ट करायला जाल तर त्यानंतर पुढे कष्ट होणार आहे, त्याला सुद्धा आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. तर सर्व गोष्टीचं नीट गांभीर्य पाहून वागा किंवा कृती करा, हेच आपल्याला या सप्ताहात खूप हिताचे ठरेल. मिळालेल्या संधीचा सदुपयोग करा, गैरफायदा मात्र घेऊ नका. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या बारा आणि तेरा, शुभ अंक असणाऱ्या सात आणि रंग असणाऱ्या क्रीम. हे पूर्ण वर्ष आपल्याला चांगलं जाण्यासाठी, आपल्या गुरुग्रहाची पूर्ण कृपादृष्टी प्राप्त होण्यासाठी, त्याच सहित शनीचा जो प्रभाव आहे, शनीचा जो त्रास होतोय, मानसिक त्रास, तो सुद्धा कमी होण्यासाठी तुम्हाला उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी किंवा शेवटपर्यंत, सगळ्यांनाच मी सांगतोय शेवटपर्यंत रामनवमीपर्यंत हा केला उपाय तरी चालेल. तर काय करायचंय आपल्याला, सव्वा किलो हरभरा, पांढरे उडीद म्हणजे पांढरे उडदाची डाळ ही अर्धा किलो, पाव किलो तूप आणि अर्धा किलो गूळ असं घेऊन एखादं पिवळं वस्त्र सुद्धा घेऊन सद्गुरूंच्या देवळात किंवा शनीच्या देवळात मिळालं तर अतिउत्तम, नाही तर शंकराच्या देवळात तरी जाऊन ते आपण ते दान करा. या गुढीपाडव्याला जर करता आलं नाही तर आपण रामनवमीपर्यंत नक्की करा. हे केले असता शनिग्रहाची पूर्ण कृपादृष्टी आपल्यावर प्राप्त राहील. त्याचबरोबर ग्रहाची अनुकूलता गुरुग्रहाची प्राप्त होईल. वर्षभर आपण ज्या ज्योतिषांचं मार्गदर्शन घेता, त्यांच्याकडनं काही ऐकता मुहूर्त वगैरे, किंवा आपले गुरुजन असतील, आपले पुरोहित असतील, यांना सुद्धा ते काहीतरी देऊन दक्षिणा जर देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले असता आपल्याला खूप सुख समाधान प्राप्त होईल. हे वर्ष सुखाचे जाईल. जर गुरुजी आपले लांब राहणारे असतील तर आपण ऑनलाईन सुद्धा आपण त्यांना काही दक्षिणा देऊ शकत असाल तर द्या, पण त्यांचे आशीर्वाद नक्की घ्या की हे वर्ष आपल्याला चांगलं जायचं आहे, चांगलं जावं आणि शनीची पूर्ण कृपादृष्टी प्राप्त व्हावी, यासाठी हा नक्की उपाय करा. मित्रांनो, अजूनपर्यंत जर हे आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा. काय होणार आहे शेअर केल्याने, सबस्क्राईब केल्याने जे काही आपले चांगले चांगले व्हिडिओ आहेत आपल्या राशीप्रमाणे काय काय करायचे, ग्रहाप्रमाणे वर्षभरात येणारे सण आहे, व्रतवैकल्य आहे, त्यानुसार काय करावं, जसं आज गुढीपाडव्याचं मी तुम्हाला सांगितलं वर्षभर जावं, तर अशा चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्याला पाहता येतील. इतर लोकांनी आपण शेअर केल्यामुळे इतर लोकांपर्यंत ते पोहोचतील, त्यांनाही पाहता येईल. तर नक्की आपण हे करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आता पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाचा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.